आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळ्यात राष्ट्रवादीत महिला व पुरुषांनी केला पक्षप्रवेश. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, धुळे शहर जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, सामाजिक न्याय प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील आंबेडकर चळवळीतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर व जिल्हा मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी सौ वंदनाताई वाकडे, पुष्पाताई साळवे, रेखाबाई शिंदे, मायाताई सेंदाणे, मंगलताई कळसाणे, योगिता साळवे, शोभाताई अल्हाट, सुरेखा शिंदे, अजय साळवे, जगदीश नांगरे, बच्चन राखुंडे, छोटू गोडेस्वार, राजाराम राखुंडे, भारत शिंदे, सागर मोरे, आकाश बागले, समाधान बाविस्कर, विनोद सूर्यवंशी, किरण धिवरे, गणेश माळी आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, धुळे शहर जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, धुळे शहर जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, धुळे शहर सामाजिक न्याय कार्याध्यक्ष मनोज शिरसाट, सामाजिक न्याय विभाग प्रदेश सचिव अलकाताई कापुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर महिला जिल्हाध्यक्षा जयाताई साळुंखे, धुळे ग्रामीण अध्यक्ष सुरेश अण्णा अहिरे, शहर जिल्हा अध्यक्ष राहुल पोळ, शहर कार्याध्यक्ष नंदनाताई केदार, ग्रामीण कार्याध्यक्ष विशालभाऊ केदार, विधानसभा कार्यक्षेत्र अध्यक्ष राजन शिरसाट, फरजाना शाह, उमेश महाले, समीर खान आणि विविध विभागांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.